रंगपंचमीच्या दिवशी धुळवड साजरी करून दुपारच्या सुमारास वैनगंगा नदीपात्रात अंघोळीसाठी गेलेल्या एका युवकाचा नदीतील पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली. ही घटना 25 मार्च रोजी दुपारी 12 वाजताच्या सुमारास स्थानिक लाखांदूर तालुक्यातील दोनाड येथील वैनगंगा नदीपात्रात घडली. या घटनेत स्थानिक लाखांदूर तालुक्यातील कुडेगाव येथील नितेश तेजराम बर्डे वय 25 वर्ष नामक युवकाचा मृत्यू झाला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेतील मृतक त्याच्या सख्ख्या लहान भावांसह गावातील काही युवकांसोबत सकाळी धुळवडीचा कार्यक्रम आटोपून दुपारच्या सुमारास नदीपात्रात आंघोळीसाठी गेला होता. दरम्यान आंघोळीसाठी नदीपात्रात उतरलेल्या मृतक युवकाला नदीपात्रातील पाण्याचा अंदाज न आल्याने खोल पाण्यात बुडाला. यावेळी नदीपात्रात उपस्थित अन्य युवकांनी आरडाओरड करताच नदीपात्रात डोंगा हाकत असलेल्या एका नावाड्याने घटनास्थळी पोहोचत युवकाचा मृतदेह पाण्याबाहेर काढला. दरम्यान नावाड्याच्या मदतीने पाण्याबाहेर काढलेला मृतदेह उपस्थित युवकांनी तातडीने उपचारार्थ लाखांदूर येथील एका खासगी दवाखान्यात नेले. मात्र उपचारापूर्वीच युवकाचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगताच युवकांनी परत मृतदेह मृतकाच्या घरी नेऊन सोडले. या घटनेची माहिती मृतकाच्या कुटुंबियांनी लाखांदूर पोलिसांना देताच ठाणेदार सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक परमेश्वर आगासे, पोलीस नायक सुभाष शहारे, पोलीस अंमलदार जितेंद्र खरकाटे आदी पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा करीत मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठविला आहे. या घटनेत लाखांदूर पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद घेतली असून या घटनेचा पुढील तपास सुरू आहे.